गणेश जयंतीची कथा. आपणास गणेश जन्माची एकच कथा ज्ञात असते, ती म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सांगितली जाणारी कथा. परंतु माघ शुद्ध चतुर्थीला श्रीविनायकाचा जन्म झाला होता, ही कथा फारशी लोकांना माहीत नाही. आज आपण या कथेविषयी जाणून घेऊया. कथेचा संक्षिप्त आढावा. गौड प्रांतात रुद्रकेतू आणि शारदा नामक दाम्पत्याला देवांतक आणि नरांतक नावाचे जुळे मूल झाले. नारदमुनींनी त्यांना शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले. परंतु त्या वराचा दुरुपयोग करत ते जगाला त्रास देऊ लागले. त्यांनी त्रैलोक्यात सत्ता स्थापन केली, देवतांना स्वर्गातून हुसकावून लावले आणि यज्ञ याग नष्ट केले. देवतांच्या दुःखाने व्यथित झालेल्या देवमाता अदितीने कश्यप मुनींना आपली व्यथा सांगितली. त्यांनी अदितीला गणेशोपासनेचा मार्ग सांगितला. त्यानुसार अदितीने कठोर तपश्चर्या केली आणि तिला श्रीगणेशाच्या पुत्ररूपात अवतरण्याचे वचन मिळाले. दुसरीकडे देवांतक आणि नरांतकच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनीही श्रीगणेशाची आराधना सुरू केली. त्यांच्या आर्त हाकेला प्रतिसाद देत माघ शुद्ध चतुर्थीला कश्यपगृही भगवान श्रीविनायक अवतरले. बाललीला आणि त्यांचे महत्त्व. श्रीविनायकांनी बालपणी अनेक लीला केल्या, ज्यांचे वर्णन मुद्गल पुराण आणि गणेश पुराणात आहे. त्यांच्या उपनयन प्रसंगी अनेक देवतांनी त्यांना शस्त्रे भेट दिली. शास्त्र आणि शस्त्र यांचा समन्वय झाल्याशिवाय देवांतक आणि नरांतक वृत्तींचा नाश संभव नाही, हे यातून सूचित होते. गंधर्व कथेमध्ये हाहा आणि हुहू नावाचे गंधर्व राजे कश्यपाश्रमात आले. बालविनायकाने त्यांना पंचायतन पूजेचे महत्त्व समजावले. सर्वात मोरया आहे हे त्यांनी गंधर्वांना दाखवून दिले. काशीक्षेत्रातही श्रीविनायकांनी अनेक लीला केल्या. काशीराजाच्या मुलाच्या विवाहात ते काशी नगरीत आले आणि त्यांनी गावकऱ्यांचे मन जिंकले. भगवान वैभवाचा नव्हे तर भावाचा भुकेला असतो, हे त्यांनी शुक्ल दाम्पत्याच्या घरी जाऊन दाखवून दिले. भृशुंडी कथेमध्ये काशीराजाला श्रीविनायकांच्या पूजेचे रहस्य समजले. त्याला महर्षी भृशुंडींचे महात्म्य कळले. भृशुंडींनी केलेली मानसपूजा विनायकास प्रत्यक्ष रूपात पोहोचल्याचे राजाला समजले. भक्तिमार्गातील एकनिष्ठेचे महत्त्व या कथेतून दिसून येते. कथेचा भाव. या कथेतील राक्षस म्हणजे केवळ व्यक्ती नाही, तर त्या प्रवृत्ती आहेत.
देवकार्यास विरोध करणारे देवांतक, मानवीय मूल्यांना उद्ध्वस्त करणारे नरांतक आणि यांच्या नाशासाठी शास्त्र आणि शस्त्रांचा समन्वय आवश्यक आहे. तसेच भक्तिमार्गातील एकनिष्ठेचे महत्त्व या कथेत अधोरेखित केले आहे.